भाग 2. प्रियाने थरथरतच त्या चिठ्ठीकडे पाहिलं. त्यावर केवळ एकच ओळ लिहिलेली होती, "तुला तुझ्या भूतकाळातील गुपित माहीत आहे का?" ती अक्षरशः स्तब्ध झाली. ट्रेनची गर्दी, शिट्ट्या, लोकांचा आवाज सगळंच क्षणभरासाठी बंद झाल्यासारखं वाटलं. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं. हा माणूस कोण आहे? हे पत्र कोणी पाठवलं आहे? आणि कोणतं गुपित? "हे कोणी दिलं तुम्हाला?" प्रियाने थोड्या कठोर आवाजातच विचारलं. तो अनोळखी माणूस थोडासा हसला आणि म्हणाला, "मी फक्त दूत आहे. माझं काम तुम्हाला देणं होतं. उत्तरं तुम्हाला स्वतःच शोधावी लागतील." पण प्रिया काही बोलणार तोपर्यंत तो गर्दीतून अदृश्य झाला. तिने चिठ्ठी पुन्हा एकदा वाचली. तिच्या मनात अनेक आठवणी जाग्या झाल्या. गेल्या काही महिन्यांपासून तिच्या घरासमोर अनोळखी सावल्या दिसायच्या. कधी कोणीतरी तिला लांबून पाहायचं. आता हे पत्र. तिला ट्रेनमधून बाहेर पडायचं होतं. तिने लवकरच आपला फोन काढला आणि साक्षीला कॉल लावला. साक्षी तिची जवळची मैत्रीण होती, जिला ती सगळं सांगायची. "साक्षी, मला तुझी मदत हवी आहे." प्रियाचा आवाज घाबरलेला होता. "काय झालं गं? तू कुठे आहेस ना?" साक्षी चिंताग्रस्त झाली. "माझ्याशी कोणीतरी खेळ खेळतंय आणि मला वाटतंय हा खेळ माझ्या भविष्याशी जोडलेला आहे." साक्षी काहीतरी बोलणार होती, पण तेव्हाच प्रियाच्या डोक्यात एक आठवण येऊन गेली. 10 वर्षांपूर्वी घडलेल्या त्या घटनेची.